दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या नाशिक एअरपोर्ट समोरचा रस्ता चर्चेचा विषय ठरतोय. याचं कारण आहे बेकायदेशीररित्या होणारी खाजगी गाड्यांची पार्किंग. खाजगी वाहनांच्या बेकायदेशीर पार्किंगमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पाहुयात ही संपूर्ण बातमी.
नाशिक एअरपोर्ट समोर रस्त्यावरच खाजगी वाहनांची पार्किंग होत असल्याने नागरिक त्रस्त झालेत. एअरपोर्टला पार्किंगची सुविधा उपलब्ध असून सुद्धा रोडवरच खाजगी वाहनांची पार्किंग का, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. त्याचबरोबर प्रशासन या बेकायदेशीर पार्किंगकडे दुर्लक्ष करत असल्याने अपघात झाल्यावरच प्रशासन जागं होईल का? एअरपोर्टच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही खाजगी वाहनांची पार्किंग कितपत योग्य आहे, असे अनेक प्रश्न नागरिक विचारतायत. दरम्यान एअरपोर्टच्या पार्किंगसाठी पैसे आकारले जात असल्याने स्वतःच्या स्वार्थासाठी खाजगी वाहन रस्त्यावर लावली जात असल्याने संबंधित विभाग या सर्वांवर कधी कारवाई करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, ओझर.